सध्या माधवनगर बुधगावमध्ये बेकायदा सावकारी जोमात सुरू आहे. सावकारीमुळे येथील जनता पिसली जाते आहे. खाजगी सावकार आपला काळा पैसा गुंतवून गोरगरीब लोकांना आपल्या जाळ्यात ओढत आहेत. अनेक गुंडांना हाताशी धरून दिलेल्या कर्जाचे अव्वाच्या सव्वा व्याज वसूल करतायत. प्रसंगी धमकी देणं, मारहाण करणं, मानसिक छळ करणं, दबाव आणणं, व्यक्तीच्या खाजगी आयुष्यात हस्तक्षेप करणं असले प्रकार मोठ्या प्रमाणात घडतायत. या बेकायदेशीर सावकारीमुळे शेतकरीही भरडला जाऊ लागलाय. व्याज वेळेवर न भरता आल्यामुळे शेतकरी आत्महत्येस प्रवृत्त होत आहेत. माधवनगर बुधगाव गावामध्ये सावकारांची मोठी लॉबी आहे. या गावात राजकारणी काळ्या धंदेवाल्यांचा पैसा गुंतवला असल्याची शक्यता आहे. या गावामध्ये खाजगी सावकार छुप्या पद्धतीनं आठवड्याची, महिन्याची अगर लिलाव भिशी चालवतायत. काही सावकार भिशीच्या नावाखाली खाजगी सावकारी करतायत. या सावकारीवर कोणाचा अंकुश नाही. पोलीस प्रशासनही यांच्यावर कारवाई करताना दिसत नाहीयेत. कर्जदार सावकारांच्या भीतीपोटी पोलिसात तक्रार देण्यास टाळाटाळ करतात. यामध्ये तत्कालीन पोलीस अधीक्षक यांनी लक्ष घालून त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी. त्यांनी खाजगी सावकारांच्या मुसक्या आवळल्या पाहिजेत. हे सावकार लोकांच्या व्याजाच्या पैशावर गब्बर झालेत. अशा सावकारांवर लवकरात लवकर तत्कालीन पोलीस अधीक्षक यांनी कारवाई करावी व बेकायदा गब्बरशाही सावकारीवर आळा घालून गोरगरीब लोकांना यातून मुक्त करावं.